नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवणार आहे पुरणाचे दिंड. आता सध्या नागपंचमी येते 2 दिवसावरच, तर आपण पुरणाचे दिंड कशी बनवायचे हे आपण आज करून दाखवतोय. तर इथं मी घेतली ही हरभऱ्याची डाळ 1 वाटी भरून घेतलेली आहे. किसलेला गूळ घेतला 1 वाटी भरून. आपल्याला त्याला दिंड बनवण्यासाठी 1 वाटी आपण इथं गव्हाचं पीठ घेतलंय छान चाळून. आपल्याला लागणारे पुरणासाठी इथं आपल्याला 4 वेलची घेतल्यात, आपण जायफळ घेतलंय, तूप लागणार आहे आपल्याला थोडंसं, चवीनुसार इथं आपण मीठ घेतलंय आणि इथं पाणी लागणार आहे आपल्याला. आपण ही पुरणाला डाळ लावूया. तर 1 वाटी डाळ घेतलेली आपण, ही डायरेक्ट आपण इथं कुकरला लावून घेणार आहे. आता हिला धुवून स्वच्छ एकदम आपण कुकर 2 ते 3 वेळा ही डाळ स्वच्छ धुवून घेतलेली. तर आपल्याला इथं थोडी हळद पण लागणार आहे, तर ती सांगायची जरा विसरले मी. तर इथं आपण थोडी हळद टाकतोय पुरणामध्ये. आणि आपल्याला जसं लागेल तसं आपण इथं पाणी टाकूया आणि मस्त याला 3 शिट्ट्या करून आपण छान डाळ आपली शिजून घेऊया. कुकरला लावलेली ही डाळ आता व्यवस्थितपणे आपण 3 शिट्ट्या करून छान शिजून घ्यायची इथं. तर इथं आपल्याला जे दिंडासाठी पीठ लागणार आहे पुरणाच्या, तर इथं आपण हे 1 वाटी पीठ घेतलेले आहे गव्हाचं, त्यात टाकूया आपण चवीनुसार मीठ आणि इथं थोडंसं आपण पिठामध्ये तूप टाकूया 1 चमचाभर. तर आपण पिठामध्ये व्यवस्थित तूप मिक्स करून घेतलंय, मीठ पण मिक्स झालंय आपलं. थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पीठ छान मळून घेऊया चपातीसारखं. अशा प्रकारे आपण हे छान पीठ मळून घेतलेले आहे. आता आपण टाकू ह्याच्यावर थोडंसं तेल. अशा प्रकारे हे पीठ आपण मस्त मळून घेतले. आता जोपर्यंत आपली डाळ शिजते तोपर्यंत हे पीठ आपण छान भिजून देणार आहे. आपल्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत डाळीसाठी. आपण आपली डाळ बघू, बघा किती मस्त 3 शिट्ट्यात आपली ही हरभऱ्याची डाळ छान शिजलेली आहे. बघू शकताय अशा पद्धतीने डाळ शिजली. आता डाळ आपण इथं कढईमध्ये काढून घेऊया.
डाळ आता काढून घेतलेली आहे तर आणि हे त्याचं उरलेलं आदन आहे, तर ह्याची आपण नंतर टाकून द्यायचं ना, ह्याची व्यवस्थितपणे आपण वाटण वाटून कटाची आमटी बनवायची. तर इथं फक्त मी पुरणाचे दिंड तुम्हाला दाखवणार आहे. आता ह्यात टाकूया आपण हा गूळ. आता इथं आपण हा एक वाटी गूळ घेतलाय, तो इथं टाकून दिलेला आहे. गॅसवर आपण हे पुरण आता इथं बनवायला ठेवूया. चार वेलदोडे खिसून घेतले, कुटून घेतलेत, हे आपण इथं टाकून देऊया. ह्याच्यामुळे जे आपले पुरणाचे दिंडे ते खूप छान लागतील. त्यामध्ये तुम्ही सुंठ पण टाकू शकता, ती पण खूप छान लागते. आणि ह्याच्यामध्ये टाकते जायफळ थोडं किसून. जायफळ आणि सुंठ टाकल्यामुळे आपले दिंडे ते खूप मस्त लागणार आहेत. तर इथं आपण जायफळ आणि वेलदोडे मस्त ह्याच्यामध्ये कुटून टाकलेत. तर तुम्ही इथं बघू शकता डाळ आपली मस्त गुळामध्ये मिक्स झाली आहे. आता आपलं पुरण इथं तयार होते मस्त. ह्यात आपण वेलदोडे टाकले, जायफळ टाकले, छान असा वास सुटलेला आहे. बघू शकता आपलं पुरण आता हे छान परतलंय. आपण गॅस बंद करून टाकूया. तर इथं आपण हे भांडे घेतले, ह्याच्यावर आपण ही पुरणाची चाळण ठेवूया आणि इथं गरम गरम पुरण आपलं हे इथं काढून घेऊया. मोठा तांब्या घेतलाय आणि ह्यानी मस्त आपण इथं पुरण करून घेऊया. ह्या चाळणीमधनं छान पुरण पडतं मस्त, वेळ लागत नाही, जास्त कष्ट पडत नाहीयेत. बघा मस्त आपलं पुरण छान असं बारीक तयार झालेलं आहे. फक्त गरम गरम घ्यायचं आपण इथं, गरम असलं की पटपट पडतं. बघू शकता तुम्ही मस्त आपलं हे आता दिंडासाठी जे पुरण लागणार आहे ते आपलं तयार झाले. इथं बघू शकता मस्त आपलं हे पुरण आता तयार झालेलं आहे. आता आपण इथं दिंड बनवायला घेऊ शकता. आपलं पीठ पण छान भिजलंय, पुरण पण झालेलं आहे, साजूक तूप आपण इथं घेतलेलं आहे. आपण इकडे आता हा कुकर ठेवूया. कुकरमध्ये खाली मी इथं पाणी ठेवलेलं आहे, बघू शकता तुम्ही. गॅस चालू करते. चाळणी ठेवायची, तिला असं तेल लावून घेऊया, म्हणजे आपण जेव्हा दिंड करणार ती खाली चिटकणार नाहीयेत. ठेवून देऊया. आता जर आपण इथं तुपाचा हात घेऊया आणि हे पीठ पुन्हा एकदा छान असं मळून घेऊ. साधारण आपण इथं हे जास्त मोठे असे पेढ्याच्या आकाराचे उंडे करून घेऊया.
हे 6 गोळे मी करून घेतलेले आहेत. आता एक एक गोळा आपण इकडे घेऊया. थोडं पीठ लावून घेऊया, म्हणजे आपल्या पोळपाटाला हे चिटकणार नाही. इथं ह्या आकाराची आपण इथं एक पोळी लाटून घेतली. पण हा पुरणाचा एक गोळा घेऊया. तो मस्त असा मध्यभागी असा पसरून घेऊ. अशा पद्धतीने आपण ही पुरणाचे दिंड तयार करणार आहे. आता अशा पद्धतीने आता इथं आपण दुसरा पण करून घेऊया. तर एकदम अशी चपाती लाटून घेतली पुरी एवढी आपण इथं. आता ह्याच्यामध्ये आपण एक पुरणाचा गोळा करून घेऊया. हा व्यवस्थित इथं मध्यभागी असा व्यवस्थित थापून घेऊया. अशी घडी करून व्यवस्थित आपण मस्त असे आपले पुरणाचे दिंड आपले तयार झालेले आहेत. बघू शकता इथं सगळे करून घेतलेत आपण. आता इथे एक गोळी घेतली, ह्याचा आपण एक वाटी करून घेऊया. असे पण केले तरी चालू शकतात. मोदकाचे आकार पण करतात, अशा पद्धतीने केले तरी चालू शकतात. अजून एक आपण मोदकाच्या आकाराचा इथं करून घेतोय. तर इथं आपले अशा प्रकारे हे मस्त नागपंचमीसाठी पुरणाचे दिंड तयार करून झालेले आहेत मस्त असे. आता इकडं आपण भांडं ठेवलेले आहे तापायला इडलीचं. आता इथे हे तूप घेतलेलं आहे मी, मस्त ह्याला तूप लावून घेऊया थोडंसं.
तुपामुळे ह्याची टेस्ट एकदम छान आणि खमंग होती, त्यामुळे आपण याला भरपूर असं तूप लावून घेऊया. अशा प्रकारे आता आपण सगळ्याला तूप लावून घेऊया. सगळ्या दिंडांना तूप लावून घेतलेले आहे. आता पाणी छान उकळले आपलं मस्त. आता आपण इथं उकडायला ठेवून देऊया. तर अशा प्रकारे ह्यांना आपण एक 10 मिनिटं मस्त उकडून घ्यायचे. अशा पद्धतीने आपली इथं 10 मिनिटं झालेत. गॅस बंद करूया आपण. बघू शकता मस्त आपली दिंड हे तयार झालेले आहेत. तर बघू शकता मस्त आपले हे पुरणाचे दिंड आता तयार झालेले आहेत. थोडासा इथं आपण पाण्याचा हात घेतोय, म्हणजे व्यवस्थितपणे आपल्याला उचलता येतील. थोडं थोडंसं तूप टाकूया मस्त अजून. तर बघू शकता तुम्ही मस्त आपली पुरणाची दिंड असे छान तयार झालेली आहेत, मस्त झालेली आहेत. म्हणजे ह्याच्यामध्ये असं छान असं तूप सोडायचं आणि खायचं मस्त, खूप छान आणि टेस्टी लागतात हे. शकता तुम्ही मस्त आपले हे पुरणाचे दिंड तयार झालेले आहेत, छान शिजलेत, मस्त झालेत. पुरणाचे दिंड म्हणजे अशासाठी करतात की काही काहींमध्ये अशी प्रथा असते की नागपंचमीच्या दिवशी अजिबात तवा ठेवला जात नाही गॅसवर, चुलीवर, तर मग हे असे पुरणाचे दिंड बनवतात त्या दिवशी. बघू शकता तुम्ही मस्त झालेले आहेत, हे पण छान झाले आहेत आपले. तर छान अशी ही झटपट आपली रेसिपी तयार झालेली आहे. तर छान अशी ही झटपट आपण ही पुरणाची दिंड तयार केलेली आहेत नागपंचमीसाठी. जर तुम्हाला माझी रेसिपी जर आवडली असेल तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, कमेंट पण करा, शेअर करा. धन्यवाद.
बेगावली काय करते?